घरात लक्ष्मी न टिकण्याची प्रमुख कारणं म्हणजे सूर्योदयानंतर झोपून राहू नये. दिवसा अधिक वेळ जी मंडळी झोपतात अशा माणसांवर तसंच संध्याकाळच्या वेळेस झोपून राहणाऱ्या माणसांवर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये अदवा तदवा बोलणं, अपशब्द वापरणं, शिवीगाळ करणं, जोरजोरामध्ये तार स्वरामध्ये बोलणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत. दररोज देवघरामध्ये सकाळ संध्याकाळच्या वेळेस तुपाचा दिवा जरूर लावावा. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी सुशोभित आणि स्वच्छ असावा. घरामध्ये मुख्य दरवाजामध्ये येताना सुगंध निर्माण करणाऱ्या वस्तू त्या ठिकाणी असाव्यात किंवा मुख्य दरवाजावर आपण ऐश्वर्य किंवा कामाक्ष किंवा जागृती हे स्प्रे करावे किंवा मुख्य दरवाजाच्या चौकटीला आपण चंदनाचे अत्तर स्प्रे करावे. यामुळं घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मीचं आगमन हे सुगंधित पद्धतीनं होतं आणि तुमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते.